नानासाहेब विजय पाटील सहकारी पतपेढीची वार्षिक सभा संपन्न. नवलनगर येथील नानासाहेब विजय पाटील सहकारी पतपेढीची वार्षिक सर्वसाधारण सभा आज विजय नवल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाली. सभेत कोरोना काळात आणि इतर कारणांनी मृत्यू झालेल्या सभासदांच्या कर्जाची सिक्युरिटी कशी करावी यावर मोठी चर्चा झाली. सभेला chairman Vijay Naval Patil, vice chairman Sunil Kautik Patil, संचालक श्याम पाटील, अनिकेत विजय पाटील, देवराम पवार, किरण बाविस्कर, चंद्रकांत देसले, वसंत मोरे, सुभाष पाटील, किशोर पाटील, रवींद्र धनगर, श्रीमती अलकनंदा चव्हाण, सौ कविता पाटील, दिलीप पाटील, उमेश गांगुर्डे तसेच मोठ्या संख्येने सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते. सभेत कोरोना महामारीच्या काळात आणि इतर कारणांनी मृत्यू झालेल्या सभासदांच्या कर्जाची सिक्युरिटी कशी करावी याबाबत सविस्तर चर्चा झाली. या मुद्द्याने सभासदांमध्ये विशेष उत्सुकता निर्माण केली होती. सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभासदांनी एकमेकांशी विचारविनिमय केला आणि पतपेढीच्या भविष्याबाबत चर्चा केली.
सहकारी पतसंस्थेची वार्षिक साधारण सभा झाली. सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली, परंतु सभासदांमध्ये करोना काळात झालेले मृत्यू आणि दरवर्षी ॲक्सिडेंटने आणि इतर कारणास्तव होणारे मृत्यू आणि त्यांना दिलेलं कर्ज, या कर्जाची सिक्युरिटी कशी करायची हा एक विषय मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला गेला. आणि त्याचं कारण असं की मृत्यू फंड हा फार कमी कापू शकतो आम्ही. आणि म्हणून जी पूर्वी आता 4 वर्षापूर्वी आम्ही पॉलिसी सुरू केली होती की ज्याचा विमा काढला म्हणजे ज्याला कर्ज दिलं तेवढ्या रकमेचा त्यानं विमा काढला पाहिजे आणि त्याचा नॉमिनी हा मॅनेजर राहील आमचा तेवढ्यापुरता. त्याने समजा 4 विमे काढले, 3 विमे, तर नॉमिनी त्याच्या घरचे कोणी असतील ते होते, पण याचा म्हणजे एखाद्याला त्याला दुर्दैवाने काही झालं तर ती कर्जफेडीची एक हमी होती. दुसरी हमी आता आम्ही जो शेतकरी कर्ज घेणार असेल त्याला आम्ही विनंती करतो की एक आमच्यातला जो कर्मचारी आहे त्याला तुम्ही जामीनदार म्हणून त्याची एक सही लागेल, म्हणजे तुम्हाला फेडायला अडचण आली तर त्याच्याकडनं आम्ही वसूल करू शकतो. त्याचबरोबर आता मेडिकल क्लेमच्या बाबतीमध्ये कसं बँक आहे, दुसऱ्या बँक आहेत, हे जे 50-50, 60-60 हजार रुपये कापून घेतात कर्जामध्ये सिक्युरिटी म्हणून. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा सिक्युरिटीचा आलेला आहे. तर कर्ज घेण्याची लोकांची खूप मानसिकता असते, पण परत फेडत्याला दिलं जाईल, आम्ही काय कुठे पळून चाललो का, आणि असं म्हणून ती यंत्रणा 101चा सुद्धा जो सेक्शन काढला ज्याच्याने सहकार डिपार्टमेंट आम्हाला मदत करू शकत होता, तो सुद्धा इफेक्टिव्ह ठरलेला नाही आणि म्हणून कर्ज बुडीत होण्याचं प्रमाण वाढत जातं. त्याकरता आता हे नवीन मेडिकल क्लेम वगैरे या पद्धतीचे आम्ही अवलंब करतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की चांगल्या पद्धतीने ही पतपेढी वाढेल. दुसरा मुद्दा असा आहे की काही पतपेढ्यांना धुळे जिल्हा बँकेने 5 कोटी 20 कोटी असे कर्ज दिले. आम्ही मागच्या वर्षी कर्ज मागितलं होतं, कारण त्यांचं व्याज कमी असतं आणि आमच्या समोरच्या माणसाला 2 टक्क्याच्या फरकाने आम्ही कर्ज देऊ शकतो. तर ती सुद्धा आज गोष्ट बँकेच्या जनरल मिटिंगमध्ये चेअरमन साहेबांच्या कानावर टाकली आणि त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे की तुम्ही प्रस्ताव द्या, आम्ही तुम्हाला कर्ज बँकेमार्फत किती देता येईल, कारण तुमची हायब्रिड सोसायटी आहे, म्हणजे कर्मचारी आणि सरकारी आपले हे नोकर. तर अशा दोन्ही तिन्ही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तुम्ही सगळे इथं पत्रकाराला त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि आमची यावेळेला देखील बिनविरोध निवड झाली, 6 महिन्यापूर्वी निवडणूक झाली. त्याच्यामध्ये काही लोकांची अपेक्षा वगैरे होती संचालक व्हायची, त्यांना समजूत काढल्यामुळे सतत ही 50-50 वर्ष बिनविरोध निवडणूक चालू आहे आणि ही पतसंस्था कर्जदारांना कर्ज देऊन त्याची व्यवस्थित परतफेड करण्याचा करून घेण्याचा प्रयत्न.